नमस्कार मित्रांनो, Kokan Hearted Recipe by Vishakha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका उन्हात न सुकवता आणि अगदी सोप्या पद्धतीत आणि झटपट होणारी अशी रेसिपी आज मी तुमका दाखवतले. ती म्हणजेच हा आवळा कॅन्डी. हेका आवळ्याचे गोळे पण म्हणतात हा. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. हय मी अर्धा किलो आवळे घेतले. हे बघा, आवळे हे असे बघून घ्यायचे, एकदम मोठे असे आणि पांढरे. बघा, आवळ्यावरती डाग असता नाही, काय काय साधारण असलो चालत. हे बघा, असे आवळे घ्यायचे. आता हे आवळे मी चांगले स्वच्छ धुवून घेतले. आता हे आवळे आपण वाफवून घेऊया. मी हय हे आवळे कुकरमध्ये एक शिटी करून घेतले. आता मी कुकरमध्ये हे आवळे ओतून घेतोय आणि त्याच्यात एक मोठं पेलो पाणी ओतून घेते आणि कुकरची एक शिटी करून घेऊया. आता हे आवळे एका ताटात काढून घेऊया. आता हे आवळे थंड झाल्यावर त्या आवळ्यात एक बी असता कडक, ती आपण काढून घेऊया. आता ह्या आवळ्यातले बिये मी सगळे काढून घेतोय. हे बघा, आता हे आवळे आपण मिक्सरमध्ये बारीक लावून घेऊया. आता हे आवळे मिक्सरमध्ये टाकताना थोडे थोडे करूनच टाकायचे, एकदम जास्त टाकायचे नाही, नाहीतर ह्या आपला मिश्रण जाडसर राहता. आणि आता आपण ह्या मिक्सरला लावून घेऊया. आता मी त्याच्यात एक चमचो आला टाकते किसून. लक्षात ठेवा, मिक्सरला लावताना एकदम बारीक पेस्ट होई. आता ह्या सगळा मिश्रण मी मिक्सरमध्ये लावून घेते. बघा किती बारीक केला बघा. पण लक्षात ठेवा, मिक्सरला लावताना त्याच्यात अजिबात पाणी ओतायचं नाही, तसाच लावून घ्यायचा. आता मी गॅसवर एक कढई ठेवले, त्याच्यात मी एक चमचो तूप टाकून घेते. आता त्याच्यात मी ह्या आपण मिक्सरला लावून घेतलेलं सगळं मिश्रण आहे ना, तर आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आता ह्या मिश्रण आपण 5 ते 7 मिनटं मिक्स करून घेऊया. हे बघा, चांगला मिक्स करायचा आणि हे मिक्स करताना गॅस मंदच ठेवा, फास्ट करू नका. आता मी त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. याच्यात मी अर्धा किलो गूळ घेतले. तुम्ही गुळाऐवजी साखर घेतलात तरी चालात. जेवढं तुम्ही आवळे घेतलात तेवढंच गूळ घ्यायचं. तर तुम्ही पण अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलो साखर घेऊ शकता तुम्ही. आता हे गूळ मी मिक्स करून घेते, चांगलं मिक्स करून घ्यायचं. होय बघा, गूळ मी चांगलं मिक्स करून घेतलंय.
आता ह्या मिश्रण घट्ट होईपर्यंत ढवळून घ्यायचा, नाहीतर ह्या खाली करापतला. पण ह्या ढवळताना गॅस मिडियमात ठेवून ढवळायचा. जर गॅस फुल करून ठेवला तर खाली करापतला.
हे बघा, मिश्रण मग अशी किती पातळ होता बघा, आणि आता बघा किती घट्ट झाला. घट्ट होईसर माका हय 25 ते 30 मिनटं लागली. हे बघा, आता ह्या मिश्रण झाला की नाही कसा ओळखायचा, तर एका ताटलीमध्ये ह्या मिश्रण थोडासा आपण काढून घेऊया. हे बघा, आणि ह्या मिश्रण थंड झाल्यावर त्या मिश्रणाचं गोळ होता काय बघायचं. होय बघा, ह्या मिश्रणाचं आपलं गोळ होता म्हणजे आपला मिश्रण परफेक्ट तयार असा. एक ताट घेतलंय, तेका तूप लावून घेतंय. आता ह्या मिश्रण तर ह्या ताटात आपण सगळा काढून घेऊया. होय बघा, मी सगळा मिश्रण ताटात काढून घेतलंय. आता त्याच्यात मी एक चमचो वेलची पावडर टाकून ह्या परत एकदम मिक्स करून घेते. आता ह्या मिश्रण आपणाक थंड करत ठेवूचा आहे. बघा, हय आपला मिश्रण थंड झाला आहे बघा. आता थोडंसं गोळं घेऊन आपण ह्याचे गोळे करून घेऊया. हे गोळे एकदम लहान पण करायचे नाही आणि एकदम मोठे पण नाही. आपण नॉर्मली कसे खातो तसेच छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. आणि हे गोळे लहान मुलं खूप आवडीने खातात. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हे गोळे तुम्ही देऊ शकता. हे का आवळा कॅन्डी पण म्हणतात किंवा आवळ्याचे गोळे सुद्धा म्हणतात. आता तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. ही आवळा कॅन्डी तुम्ही कधी पण बनवू शकतास, उन्हाळ्यात, पावसाळ्यात, हिवाळ्यात. कारण ह्या आपण उन्हात न सुकवता ही आवळा कॅन्डी बनवतो, त्यामुळे ही तुम्ही कधी पण करू शकतास. आता हे मी सगळे गोळे करून घेतले. आता हे गोळे आपण पिठी साखरेत बुडून घेऊया. तुम्ही असे एक एक पण बुडू शकतास, नाही तर काय करायचा, सगळे गोळे एका वाडग्यात घ्यायचे आणि वरून अशी सगळी पिठी साखर टाकायची आणि असा मिक्स करून घ्यायचा. मग ते पटकन होतात. पिठी साखर कमी वाटत असत तर वरून परत टाकलात तरी चालत. हे बघा, आणि असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, तयार असा आपली आवळा कॅन्डी. दिसाक पण खूपच मस्त दिसता आणि खावक पण खूपच सुंदर लागता. ही आवळा कॅन्डी तुमका आवडली असत तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.